नमस्कार, शुभ सकाळ मित्रमैत्रिणींनो, आपलं स्वागत आहे. आज सकाळी सकाळी व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की रात्री साधारण 1:15 ते 1:30च्या सुमारास आपलं वृद्धाश्रम धायरीत आहे आणि धायरीच्या हद्दीत असलेलं सिंहगड रोड सन सिटी पोलीस स्टेशनमधून फोन आला. रात्री 1:15 ते 1:30च्या सुमारास फोन असा होता की एक आजी रस्त्यात सापडल्यात आणि पोलीस स्टेशनमध्ये कुठलीही
सिंहगड रोड पोलीस स्टेशन सहनिरीक्षक अस्मिता लाड मॅडम यांनी संपर्क केला आणि रात्री 1:30-2च्या सुमारास आजींना सूर्योदय वृद्धाश्रमामध्ये आणून सोडलेलं आहे. आजींच्या नातेवाईकांचा शोध लागेपर्यंत आजी सूर्योदय वृद्धाश्रमात सुखरूप आहेत. तरी आपण जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि आजींना त्यांच्या नातेवाईकांपर्यंत, कुटुंबियांपर्यंत सोडण्यासाठी मदत करा.
गाव कोणतं आहे तुमचं? गाव
मला काहीच नाही कळायचं, काय ते समजेना.
आणि नाव तुमचं नाव काय?
ना, ते समजेना झालं.
नाव नाही समजत?
समजत ना आता.
आणि तुम्हाला मुलं
मुलं कुठं होतं?
मुलं मुली नाही का तुम्हाला?
कुठं ते काय आहे की
लेकरं? तुम्हाला लेकरं बाळा नाहीत का?
आहे तर मग काय आहे मला काय नाव आहे काय नाही समजेना झालं.
आणि गाव कुठलं आहे तुमचं? गाव
ते समजेना बाई, लवाल काला बोलू ते.
मालक?
हा, ते माहीत नाही.
मालक मालक माहित नाहीत का? इथं कशा आलात तुम्ही?
कोण?
इथं रस्त्यात कशा आलात रात्री?
ते देवाला ठाव, पांडुरंगाला ठाव, ते काय व्हायलं काय नाही ते समजेना मला.
हं,
संडास एखाद्या आलेली घरानं झाली आणि मग तिथं ते झाडून काढतो मी सारं काढलं म्हणून शरी सफा जाते.
हं,
हा, मात्र मला ते कर लागते. तुम्ही काम करून झोपी जाता का मी उठू का माणसाचं इडभर काम करून शेनी मी काढतो, त्याच्यावर टाकून देतो धुवून शेनी आपल्याला.
हं, हं. तुमचं नाव काय? नाव तुमचं नाव, गाव कोणचं आहे तुमचं?
मग नाव आ ते काय समजून झाले आता.
गाव कोणचं आहे? ते रात्री म्हणला ना पाटस का काय गाव तुमचं, काहीतरी म्हणलात ना रात्री?
हां, ते काय मला समजत नाही झाले, बोलायचं समजून झाले आता.
हं, हं.
जरासं असलं होतं असं थोडं बोलतो मग कटकन बसते.
कटकन बसते. लेकरं बाळ कुठे आहेत तुमची? हुडकीत असतील ना तुम्हाला?
येत नाही तर भीतात.
भेटत का?
त्या गाव होते ना, हे ठोकर होतात ह्या हे असं असं मोठं होते.
डोळे मोठे होते कुणाचे?
हां. मग काम जाते आता मला तरी काय ठाऊक आहे का म्हणते ते.
का? आणि लेकरं बाळ किती आहेत तुमची?
मग ते काही समजून झालं बाई मला समजून झालं कसं समजायला असं तर म्हणतो तो.
ही साडी कुणी घेतली तुम्हाला? ही साडी कुणी घेतली?
माझ्या मामानंच घेतली की तिला.
मामाने घेतली.
हो.
आणि हे जम्पर कुणी घेतलाय?
त्यानं संगत जाऊन.
घेतलाय?
हो.
मग आता असं आंघोळ केल्यावर कोणती साडी नेसायची? आणली का तुम्ही साडी?
काय की मला काय ठाम इथंच आहो ना.
इथंच हो.
हो मामा इथंच कसं आहे. हं.
जेवायला काय आवडतं?
काय नाही का जे आपल्याला खा वाटलं खातो, नाहीतर राहतो. हा.
तुमचं गाव कोणचं आहे बरं?
कोणाचं?
गाव तुमचं?
ते गाव मी लग्न झालं तर इकडं इथंच आहो मी.
पुण्यात हाव? पुण्यात हाव?
हां.
पुण्यातले आहे का तुम्ही?
हां.
हं? पुण्यातल्याच आहे का? कुठल्या?
इथलं.
पुण्यातल्या.
हं.
तुम्ही कुठे आहे माहिती का आता?
आता इथंच आहो.
कुठं? इथं कुठं?
आपल्या भावाच्या इथं.
भावाच्या इथं आहे.
हो.
आणि नवरा?
नवरा घरी राहते.
घरी?
हो.
बर.
ते राहत नाही तर.
नाही राहत का?
ते ते दिसला की त्याला मारायचंच करायला मी.
तुम्हीच मारायला लागल्या का?
हं. मग आपल्या घरी कशाला बाई, लोकांच्या लेकरं कमी जास्त झालं,
हं.
हाणता हाणता मारलं तर मरून गेलं तर आपल्याला तर जीवाला समज येत नाही. असं व्हायला म्हणून शेनी तू जाई म्हणून इथं इथं कशाला येत असतो म्हणत असतो.
हं, हं.
ते असे डोळे घेऊन त्याला म्हणतो, जाय तू कुठे जाय, इथं राहू नको म्हणत असतो.
बर बर, ठीक आहे.
हं.
चहा प्यालात का?
हां.
चहा प्यालात का?
हो पिला की आता.
तोंड धुतलं?
हो.
हं? आता पोहे खायचे का?
आता काही खात नाही.
पोहे थोडे.
मग मग थांबून खायच्यात.
बर, थांबून खा.
हो.
हां, ठीक आहे.
हं, हं,
आपण शोधू घरच्यांना तुमच्या.
हं.
घरच्यांना शोधू तुमच्या.
हो.
हं? शोधायचं का?
तुमच्या मना.
हुडकायचं का घरच्यांना?
काय?
घरच्यांना तुमच्या हुडकायचं का?
काय हुडकायचं, जाऊ द्या ना.
हं?
मरण हो की वाचणं कोटरं का माणसानं.
हुडकू की आपण घरच्यांना तुमच्या.
हां. काय कर, ते गावातलेच करणारे राहतात.
हं? बर.
हां. असं साजरी दिसालो ना की तिकून बातच येते का ना, येते की डोळेच धरते.
हं. बर. बर.
हो. हं.
त्याला नाश्ता करा, आंघोळ करायची थोड्या वेळाने. तुमच्या ह्या हाताला काय झालंय? हे हे काय झालंय? कुणी मारलंय?
हे मारलं.
कुणी मारले?
ते पडलेलं आहे.
ह्या हाताला कुणी मारले हे सगळं?
हो. ते वर मयानच व्हायला.
मनानेच होतंय का?
असं चिरून काढतो. मग ते मोठाले होते.
औषध लावू आपण त्याला.
हं.
आंघोळ करायची आता.
हो हो. करतो करतो.
करतो ना?
हो.
कुणाला ताप द्यायचा नाही हा? कुणाला बाकीच्यांना ताप द्यायचा नाही.
आपण घरी बसून आणि कसा देवा त्रास.
नाही ना?
हां. देत नसतो मी त्रास.
आपण तुमच्या घरच्यांना शोधू, हुडकू.
हं, हं.
दिवस बोलवलं छान चांगल्या वेगळ्या वेगळ्या कार्यक्रमाला, तर मॅडम कशासाठी आल्यात?
वेगळ्या कार्यक्रमात त्यावेळेला नाही आलो नाही.
मॅडम कशासाठी आल्यात? या या आजी.
चप्पल घाल. आजी, इथे चप्पल घाला.
चप्पल काढा या, आतमध्ये या.
आत काढा, आत.
काढायची चप्पल.
का काढा.
हा,
गाव सांगतं उचेगाव, पण काय
कुठले आहेत आजी तुम्ही?
नांदेड असं सांगतात त्या.
आजी?
हातगाव, उचेगाव असं सांगतात.
हा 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 हा. ते अल्झायमर असतो ना, तो झाला असेल.
हा?
या इकडे.
हो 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 हा तसं विसरून.
विसरण्याचा आजार. या.
चला. हे तुम्ही घेतलंय का भाड्याने का विकत घेतलं?
हळू या. भाड्याने घेतले मॅडम, एवढे पैसे नाही येत ना.
घेतलंय. ओके ओके ओके.
इकडं जायचं का?
बसा तिथे मॅडम. असू द्या, असू द्या.
कुठं जात नाही ते, कुठंच जात नाही ते चप्पल. आजोबा पण आहेत होय?
रात्री
जेंट्स पण घेत, आणि जेंट्स कोण घेतंय?
हो आहे ना, चालते फिरते ना, चालते फिरते.
हा? चालते फिरते, बरोबर.
एंट्री करा.
समीर देशमुख
इकडे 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 केली तरी चालेल.
लच नाही भेटले.
ह्याच्यावर कुठे सही देऊ?
हा, इथं दे की, इथं फक्त रिसिव्ह म्हणून, आणि ते हे होऊन जाईल. आपण शोध सुरूच आहे, तिथं आताच दिले.
काही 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 प्रॉब्लेम नाही मॅडम.
2 दिवसात शोध मिळाला तर लगेच शिवभाऊ येतील, त्यांची नातेवाईकांना ताब्यात इथंच देतील. फोटो एक काढा तुम्ही, तुमच्या इथून दिली तरी चालते, काय प्रॉब्लेम नाही. हां
तुमच्यासाठी आम्ही, आमच्यासाठी तुम्ही मॅडम, काही प्रॉब्लेम नाही.
हो.
मी एका आजीला पोलीस स्टेशनमधून 2.5 वर्षापूर्वी पाठवलंय,
बाई काय कापरेच राहते ना. होय हो. हे बाई,
बर,
लोहगाव पोलीस स्टेशन.
कागद कागद असला द्या ना जरासं.
काय पाहिजे?
याच्यावर
बर,
काय पाहिजे?
टाकायला
कापूर.
कागद कागद कागद.
नाही लागतं कुकू.
हो हो हो.
टोपण कुठं टाकलं त्या बाटलीचं टोपण?
हा हा.
वरचं टोपण कुठं टाकलं तुम्ही?
मी कवा घेतलं आहे आहे.
तिथं कशाला ठेवलं? ठेव लाव, टोपण लावते.
काढा बरं, लावा त्याला. आजी 2.5 वर्ष झालं त्या आजीला सांभाळते मी.
येत असं काय करू बा, फोटो टाकला असं.
होय, लोगावरून.
हा, 2.5 वर्ष झालं सांभाळते.
होय काय? त्याचे नातेवाईकच.
मुलगा होता कोविडच्या थोडंसं अगोदर.
आता हे ना का इथंच मिळालेले रायकर माळ्याच्या इथं.
हा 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 हा. सापडतील कोणीतरी नातेवाईक असतील, त्या रस्ता बिस्ता चुकल्या असतील.
चुकल्या पण असते.
अल्झायमर झाला ना की माणसं विसरतात.